सोलापूर लोकसभा मतदारसंघातून पहिली महिला खासदार म्हणून संधी देण्याचे आवाहन आमदार प्रणितीताई शिंदे यांनी केले आवाहन. काँग्रेस पक्षाकडून सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमदार प्रणितीताई शिंदे या दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी यत्नाळ, होटगी, होटगी स्टेशन, आहेरवाडी, बंकलगी आदी गावांना भेटी दिल्या. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून पहिली महिला खासदार म्हणून निवडून देण्याचे आवाहन आमदार प्रणितीताई शिंदे यांनी यावेळी केले. दरम्यान यत्नाळ येथील कार्यकर्त्यांनी चक्क जेसीबीच्या सहाय्याने भला मोठा हार घालून आमदार प्रणितीताई शिंदे यांचे स्वागत केले. या स्वागताने आमदार प्रणितीताई या भारावून गेल्या. यावेळी बोलताना आमदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या की देशात हुकुमशाही मोदी सरकारच्या धोरणामुळे महागाई, बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढली. बी बियाणे, खते, औषधे यांचेही भाव वाढले. शेतीमालाला हमीभाव मिळत नाही, दुधाला दर मिळत नाही. विरोधी पक्षाचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल सोरेन यांना अटक करतात. विरोधी पक्षाचे खाते सील करतात. विरोधी पक्षाच्या नेत्यांना संसदेत बोलू दिले जात नाही. राजकीय सुडातून सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडली. यामुळे दक्षिण, उत्तर आणि अक्कलकोट तालुक्यासह जिल्ह्यातील जनतेचे, शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी मी लोकसभा निवडणुकीत उभी आहे. तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. सोलापूर लोकसभेतील पहिली महिला खासदार होण्यासाठी आपण संधी द्यावी अशी विनंती आमदार प्रणितीताई शिंदे यांनी केली. या दौऱ्यात जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, बाबा मिस्त्री, बाळासाहेब शेळके, अशोक देवकते, राधाकृष्ण पाटील, सुभाष पाटोळे, डॉक्टर सोमनाथ देशमुख, केदार दिंडुरे, निसार कांबळे, नरसप्पा दिंडुरे, मनोज एलगुलवार, विनोद भोसले, अंबादास करगुळे, लक्ष्मण तळेकर, रमेश तोरंगी, सिद्धाराम गोळेगार, माणिक एलगेरी, मुजीब शेख, अनंत मेहत्रे, कयूम बलोलखान, हसीब शेख, राजू जाधव, लाला कांबळे, सरपंच हरिश्चंद्र राठोड, किरण सुर्वे राठोड, पंडित लांडगे, जोहर शेख, शिवराज पाटील, संजय जाधव, धोंडप्पा तोरणगी, तिरुपती परकीपंडला, वरुण सुर्वे, अमोकसिद्ध बुळगुंडे, बसू गौसाने, तुलसीदास राठोड, शाहरुख बलोलखान, राजू इंगळे, वागेश मेत्रे, जाफर शेख, राजू गडदे, राजू सगरे, धर्मराज गुंडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झटाझट कामं व्हायला पाहिजे होती. काय केलं? ठेंगा फक्त दाखवला. आणि ते शिंदे साहेब असताना सगळी कामं झाली. आज तुम्ही तुलना करा, काँग्रेस असताना आपलं बरं होतं. काँग्रेस असताना याड्यांचं ऐकायचे, आपल्या समाजाचे ऐकायचे, तांड्याला निधी द्यायचे काँग्रेस असताना.
दादानी दिलेलं ही रोडची 1900 ते दिलेले.
साहेबांनी दिलेला रोड, मग तुम्ही काम करणाऱ्या लोकांनाच विसरला का
हो. नाही नाही, इथं 10 पासून काँग्रेस.
आओ
आमचं सगळं मतदान आहे, कमी काय नाही.
पण असं नाही चालणार दादा. तुमची ताकद ही फक्त घोडा तांड्यापुरती मर्यादित नाही आहे, ही सोलापूरच्या सगळ्या तांड्यांसाठी आहे तुमची ताकद. आणि ही लढाई माझी एकटीची नाही असं समजूच नका, ही आपली लढाई आहे. नाहीतर तांडे उद्या राहणार नाहीत, नाहीतर आपला समाज बंजारा समाज राहणार नाही. हे लोक येतील, सगळं रद्द करतील, तुमचे दाखले, घर, अस्तित्व पुसून टाकतील आणि मग बघत बसाल. म्हणून तुमचा आवाज खंबीर पडायला आम्ही तुमच्यासोबत ही लढाई लढतो. ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. म्हणून तांडा तांड्यावर जाऊन सांगायला पाहिजे की ह्या बारीला काँग्रेस आणला पाहिजे.
तांडा सगळं पूर्ण तांडा आहे.
आपल्यासाठी ही लोकशाहीची लढाई आहे, ही वैयक्तिक लढाई नाही आहे. आणि म्हणून सगळ्या तांड्यांमध्ये वन साईड झालं पाहिजे तुमच्या फायद्यासाठी, नाहीतर लोकशाही संपेल, तुम्ही संपाल, आम्ही संपू, सगळं संपेल.
ताई, आम्ही रातन ते पिंजून काढू का तांडा तांडा आमची तुमच्यासाठी शब्द दिला, देवीसमोर शब्द दिला, आम्ही पिंजून काढू.
हा बघा, शब्द दिलाय देवासमोर आणि आपल्या सगळ्यांसाठी,
हां, सगळं मिळूनच.
सगळं मिळूनच, सगळं मिळूनच.
कारण का देशाला काँग्रेसची गरज आहे, सोलापूरला गरज आहे, तांड्याला गरज आहे.
बरोबर.
आणि म्हणून ही एवढी, नाहीतर हे तुमचं शेवटचं इलेक्शन असेल, आपल्या सगळ्यांचं शेवट. काल बघा अरविंद केजरीवालला पण अटक केली दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना. काल सकाळी काँग्रेस पक्षाचे सगळे खाते सील केले. म्हणजे ह्यांना विरोधकाचा आवाज दाबायचा आहे, हुकुमशाही पद. एवढी हिंमत असेल तर इलेक्शन लढा ना सरळ सरळ. पण त्यांना कळलंय की आता त्यांचे खासदार कमी होणार आहे, संपणार. हे 400 पार अबकी बार नाही आहे, हे अबकी बार बीजेपी तडीपार होणार. तुम्ही दाखवा तुमची ताकद काय. ही लोकशाही आहे, जनता जनार्दन आहे. आम्ही आमदार खासदार आमच्या घरी येऊ, इथे तुमचे नोकर आहेत, पण ते बीजेपीच्या लोकांना माहिती नाही आहे ते कसं करायचं. ते तळागाळातले नाही आहे, ते फक्त दोन लोकांचे आहेत, अदानी आणि अंबानीचे. आणि म्हणून सावध राहा, सतर्क राहा. 7 मे ला सगळ्यांनी मिळून हाताला मतदान करायचं आहे आपल्या सगळ्यांसाठी, तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या अभिमानासाठी, तुमच्या स्वाभिमानासाठी. नाहीतर परत तुम्हाला फसवतील, तुमचा वापर करून घेतील. ही त्यांची सवय आहे, त्याच पद्धतीत ते काम करतात. आणि म्हणून असं होऊ देऊ नका. एक महिला खासदार जर सोलापूरला मिळणार असेल तर ते तुमच्या आशीर्वादाने मिळेल आणि काम करणारी महिला आहे म्हणून नाही, कारण का काम करणं माझा पिंड आहे. मी इलेक्शनमध्ये जातपात वापरत नाही. माझ्या मतदारसंघाने मला 3दा फक्त कामामुळे निवडून दिलं आणि तुम्ही नाही सांगितलं तरी मी घोडातांडाचं काम करणार म्हणजे करणार, कारण का तो माझा स्वभाव आहे, जिद्द आणि.